मस्तक हे पायावरील सर्व वारकरी संतांच्या. मी आज आपणासमोर आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि जगात असणाऱ्या मराठी माणसांना सांगू इच्छितो की 13व्या शतकापासून संत ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि इतर सर्व संतांनी मिळून जे मानवतावादी साहित्य समाजाला दिलेलं आहे, त्या साहित्याच्यासाठी वारकरी संप्रदायाच्या पाईक मंडळींनी एकत्र येऊन Varkari Sahitya Parishad स्थापन करून गेली 13 वर्षे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं व्यासपीठ चालवलेलं आहे. पहिलं नाशिकमधून सुरुवात झाली आणि आज 13वं शिर्डीमध्ये आम्ही घेतोय. शिर्डी हेच माझे पंढरपूर किंवा विठू पाटील त्याचे नाव गा, पंढरपूर त्याचे गाव गा असं सांगणाऱ्या साईबाबांच्या नगरीत संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या पाईक यांना निमंत्रित करून आम्ही 22 आणि 23 मार्च रोजी सकाळी भव्य दिव्य असा दिंडी सोहळा करत आहोत. त्याच्यानंतर उद्घाटन समारंभ होईल. या सर्व कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्राचे मंत्री महोदय आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील आहेत. त्याच पद्धतीनं परिसंवादामध्ये विविध क्षेत्रातले अभ्यासक, पत्रकार, अधिकारी असे मोठे विचारवंत तिथे येणार आहेत. त्याच पद्धतीनं फड परंपरेतील कीर्तनकार, प्रवचनकार, भारुडकार आहेत. त्याच पद्धतीनं महिलांचा हरिपाठ दररोज संध्याकाळी त्या दिवशी मोठ्या प्रमाणात होईल आणि शिर्डी एक अगदी खऱ्या अर्थानं पंढरपूर होईल असे हे 22 आणि 23 मार्चचे 2 दिवसाचे कार्यक्रम आहेत. 7 ते 8 विविध खात्याचे मंत्री महोदय यासाठी येणार आहेत. त्यामध्ये सामाजिक न्याय, मराठी भाषा, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आम्ही लवकरच आपल्याला कळवू. आणि मी आणि आमच्या संघटनेचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे सर आणि सर्व आमचे विश्वस्त यांनी मिळून जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज आणि फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण संजय महाराज देहूकर यांना संमेलनाध्यक्ष म्हणून घोषित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला नगर जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील, औरंगाबाद जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील, पालघर ठाणे जिल्ह्यातील, धुळे नंदुरबार जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिंड्यांनी सहभागी व्हावं असंही मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. आणि शिर्डीचे पत्रकार बांधव आणि शिर्डीच्या मंडळींनी, विखे पाटलांनी जसं आम्हाला राजाश्रय दिला तसं सर्वांनी राजाश्रय देऊन आम्हाला समजून घेऊन हा एक स्तुत्य उपक्रम, एक साहित्य साहित्याची गरज आहे संतांच्या समाज मनो दुरुस्त करण्यासाठी, त्याच्या पाठीशी राहावे अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
कृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.